Hi friends, paneer हा आपला सगळ्यांनाच आवडतो आणि मोस्ट ऑफ सगळ्यांनाच पनीर आवडतो आणि पनीर आपण आवडीने खातो आणि घरी काही फंक्शन असेल तर आपण पनीरची एखादी डिश तरी ठेवतो ठेवतो. तर पनीरची डिश बनवायची असेल तर आपण घरी पनीर बनवतो पण तेवढा वेळ नसेल किंवा पनीर घरी बनवता येत नसेल, मोस्टली तरी लोकं बाहेरून विकतचं पनीर आणतात आणि पनीरच्या डिशेस बनवतात. पण बाहेरच्या प्र पनीरची आपल्याला गॅरंटी नसते की ते फ्रेश आहे की भेसळयुक्त आहे. आणि पनीर हे दुधापासून बनवलेलं असतं, त्यामुळे पनीर इझिली घरी पण बनवू शकतो, पण तेवढा टाईम नसतो प्रत्येकाकडे, म्हणून मग आपण बाहेरून आणतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण बघणार आहोत की पनीर हे फ्रेश आहे, चांगलं आहे. बाहेरचं विकतचं जेव्हा तुम्ही विकत घ्याल ना तेव्हा तुम्ही हे या टिप्स फॉलो करून एक फ्रेश पनीर विकत घेऊ शकतात. म्हणजे भेसळयुक्त पनीर आणि फ्रेश पनीर ह्याच्यातला फरक तुम्ही ओळखू शकाल. अशा मी टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण की भेसळयुक्त पनीर जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या पोटात दुखू शकतो, तुम्हाला डायरिया होऊ शकतो किंवा अजून काही आजारही होऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले ना पनीर घेताना ना पनीरचा कलर चेक करा. म्हणजे पनीरचा कलर कसा आहे, पांढरा शुभ्र आहे किंवा पिवळा आहे किंवा थोडासा व्हाईटिश नाहीच आहे तो, म्हणजे पिंकिश आहे किंवा येल्लोइश आहे, असा थोडासा कलर वेगळा वाटला ना तर समजून जा की पनीर तो चांगला नाही आहे, भेसळयुक्त पनीर आहे. कारण की जो फ्रेश पनीर असतो, चांगला पनीर असतो, त्याचा कलर नेहमीच दुधासारखा पांढरा शुभ्रच असतो. ठीक आहे, तर असं तुम्ही कलरहून पण चेक करू शकतात की पनीर चांगला आहे की नाही आहे. सेकंड टिप आहे, पनीर दिसायलाही फ्रेश दिसतो आणि भेसळयुक्त पनीर कसं थोडंसं खडबडीत किंवा शिळं दिसतं, म्हणजे दिसण्याहून पण त्याच्या टेक्स्चरहून पण आपल्या लक्षात येतं की फ्रेश पनीर कसं आहे, ते फ्रेश दिसतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की हां हे पनीर थोडंसं काहीतरी शिळं वगैरे देत दिसत असेल तर ते अजिबात घेऊ नका, ते खराब पनीर असू शकतं. तिसरी टिप, तुम्ही पनीर विकत घेताना ना थोडंसं टेस्ट करू शकता, दुकानदाराकडे थोडंसं टच करायला मागा, तर असं हातात घेऊन पण तुम्ही बघू शकतात की नक्की हे फ्रेश वाटतंय की नाही वाटत आहे. कारण की जर ते पनीर सॉफ्ट असेल, मुलायम असेल, पांढरं चांगलं असेल, मस्त असं दाणेदार असेल तर समजा हे फ्रेश पनीर आहे, चांगलं पनीर आहे. पण जर पनीर ते भेसळयुक्त असेल तर ते कडक असतं, ते अजिबात सॉफ्ट नसतं, कडक असतं चांगलंच आणि थोडंसं तुम्ही ताणू पण शकता आणि ते चिवट असतं. जर चिवट असेल पनीर तर समजा ते भेसळयुक्त आहे, चांगलं फ्रेश नाही आहे, अजिबात असं पनीर घेऊ नका.
चौथी टिप, पनीर विकत घेताना तुम्ही थोडंसं टेस्ट पण करू शकता. जर पनीर दुधासारखं छान लागलं तर समजा हे बरोबर पनीर आहे, पण जर पनीर आंबट लागलं तर अजिबात घेऊ नका, ते खराब पनीर असेल, भेसळयुक्त पनीर असू शकतं. पाचवी टिप, पनीर चांगल्या क्वालिटीचे असेल ना तर त्याचे पीसेस होतात. जर तुम्ही कट केले पनीर तर प्रॉपरली पनीरचे पीसेस होतात, पण जर खराब पनीर असेल ना तर त्याचे प्रॉपरली असे पीसेस होत नाही. ते तुम्ही कट करायला जाल तर त्याचवेळी ते बरोबर कट करता येत नाही आपल्याला, त्याचे तुकडे तुकडे लगेच होतात. तर असं पनीर समजा की ज्याचे प्रॉपर तुकडे करता येत नाही ते भेसळयुक्त आहे, बरोबर नाही आहे. आता बाहेरचं पनीर विकत घेताना या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची अजिबात फसवणूक होणार नाही. तर ह्या पनीरच्या टिप्स, फ्रेश पनीर आणि भेसळयुक्त पनीर ओळखायच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Till then, bye.